राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. या सरकारचं करायचं काय?
राष्ट्रीय समाज पक्षाचा, जानकर साहेबांचा.
द्या की घोषणा.
राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन आयोजित केले होते. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी राज्याचे उपाध्यक्ष आबा मोठे, सचिव सुनीलदादा बंडगर, जिल्हाध्यक्ष विकास नाना आलदर, आमचे अनिलजी शेंडगे, सतीश बुजुर्गे सहित सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. आज या ठिकाणी गेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार निवडून द्या, निवडून दिल्याबरोबर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. परंतु आज या सरकारला एक वर्ष होत आलं, परंतु याच्या संदर्भात कुठलीही पावलं उचलली जात नाहीत. त्याच्या अपरोक्ष अजितदादा पवार जे की या राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आता कर्ज भरा. हे ऐकल्याबरोबर परभणीतल्या एका शेतकऱ्यानं रोगर पिऊन आत्महत्या केली, राहिलेला अर्ध रोगर पिऊन त्यांच्या बायकोनं आत्महत्या केली. त्या बायकोच्या ती बायको गर्भवती होती, तिचा मुलगाही तिच्याबरोबर वारला. असे तीन तीन बळी या घोषणेमुळे गेलेले आहेत. आणि आज शेतकऱ्याचे दररोज महाराष्ट्रामध्ये 8 शेतकरी आत्महत्या करतायत. उद्योगपतींना 16 लाख कोटीची तुम्ही कर्जमाफी देता. या तुमच्या मेट्रोसाठी एक एक लाख रुपयाच्या एक एक लाख कोटी रुपयाच्या तरतूद करता, मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल. शक्तिपीठाला शेतकऱ्याचा विरोध आहे, तिथं एक एक लाख कोटीची तुम्ही तरतूद करता. आणि महाराष्ट्र राज्यातल्या 36 लाख शेतकऱ्यासाठी तुमच्याकडं 25,000 कोटी नाहीत, हे दुर्दैव आहे. सांगायचं आम्ही शेतकऱ्याची पोरं राज्य चालवतोय आणि उद्योगपतींचं कर्ज माफ करायचं, असं हे नालायक सरकार आहे. शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, त्यांच्या विरोधातलं म्हणजे त्यांच्या पोटात काळं आलं आहे शेतकऱ्याच्या संदर्भातलं.
आणि म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाने त्याच्या विरोधात लढा उभा केला आहे. आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्याचा उतारा कोरा होत नाही, त्याचं कर्जमाफी होत नाही, तोपर्यंत आम्ही मैदानात आहे शेतकऱ्याच्या बाजूनं. आणि आज या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देतोय की जर तुम्ही आमचं कर्ज शेतकऱ्याचं माफ नाही केलं तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही सर्व मंत्र्याच्या घरावरती आम्ही मोर्चा काढणार आहे. आणि याच्यातनं बी जर समजा तुम्हाला लाज नाही वाटली, तुम्हाला अक्कल हुशारी नाही आली, तर आम्ही येणाऱ्या पावसाळी अधिवेशनावर आम्ही या महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन तिथं आसूड मोर्चा या मंत्रालयावरती काढणार आहे. एवढंच या ठिकाणी सरकारला इशारा देतो. धन्यवाद.